नमस्कार, मी seema पाटील, Marathi Khadya Padarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कलेजी मसाला. कलेजीमध्ये भरपूर प्रोटीन्स, आयर्न आणि विटॅमिन्स असतात. अशी पौष्टिक कलेजी पटकन शिजते आणि रुचकर लागते. म्हणूनच कलेजीला स्वतःची अशी एक चव असते. म्हणून भरपूर मसाले टाकून आपण तिची चव बिघडवणार नाही आहोत. थोड्या मसाल्यांमध्ये आणि थोड्या साहित्यामध्ये कलेजी मसाला आपण करणार आहोत. चला सुरुवात करूया कलेजी मसाला. कलेजी मसाला करण्यासाठी मी ही 1/4 किलो कलेजी घेतलेली आहे. ही मी स्वच्छ दोनदा धुवून आणलेली आहे. हे एक हिरवं वाटण आहे. एक मिरची, कोथिंबीर, आलं आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेऊन हे हिरवं वाटण केलेलं आहे. आपण कलेजीच्या मसाल्यामध्ये 2-3 मिरच्या पण टाकणार आहोत. सजावटीसाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे. 2 चमचे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे लाल तिखट घेतलेलं आहे. गरम मसाला मी वापरणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद वापरणार आहे, अर्धा चमचा धणा पावडर वापरणार आहे, तेल लागेल तसं वापरणार आहे. ही आलं आणि लसणाची, लसूण जास्त आलं कमी अशी पेस्ट घेतलेली आहे. आपण ही फोडणीला वापरणार आहोत. फोडणीला आपण खडा मसालाही वापरणार आहोत. वेलची, दालचिनी, लवंग आणि मिरी. एक मोठा टोमॅटो मी हा बारीक करणार आहे, त्याची मी प्युरी करणार आहे, म्हणून मी मोठे मोठे असे चंक ठेवलेले आहेत. आणि 3 मोठे मी कांदे घेतलेले आहेत. त्यातला 2 कांदे मी हे असे जाडसर असे चिरलेले आहेत, कारण ते आपण वाटून घेणार आहोत नंतर. आणि हा थोडा कांदा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे, हा आपण फोडणीला वापरणार आहोत. सुरुवात करूया कलेजी मसाला. चला, कलेजी मसाला सुरू करण्यापूर्वी आपण जी कलेजी घेतलेली आहे स्वच्छ धुवून त्याला आपण मॅरिनेट करूया. आम्ही जे हिरवं वाटण करून आणलेलं आहे ते आपण ह्याला घालूया आणि ते मॅरिनेट करूया. एक 5-7 मिनटं ते मॅरिनेट करूया आणि त्याच्यामध्ये आपण थोडी हळद घालूया. आपण आता कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करणार आहोत, त्याच्या अगोदर शालो फ्राय करून घेणार आहोत, तोपर्यंत हे मॅरिनेट होईल. मी हा एक पेला भरून पाणी गरम करून घेतलेला आहे. आपल्याला कलेजी मसाला करण्यासाठी गरम पाणी लागणार आहे, गार पाणी याच्यासाठी वापरायचं नाही, म्हणून हे गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि लागेल तसं वापरणार आहे मी पाणी हे. चला आता सुरुवात करूया.
पण थोडंसं एक अर्धा चमचा तेल घालूया. आणि 2 चमचे आपण जे सुकं खोबरं घेतलं ना, किसलेलं आहे हे, ते जरा खरपूस आपण भाजून घेऊया आणि मग ते आपण वाटणार आहोत. आपण स्लो गॅसवरती खरपूस भाजून घेतलं आहे हे खोबरं, असा रंग झाला पाहिजे त्याचा. आता आपण ते काढून घेऊया प्लेटमध्ये. आणि आता त्याच पॅनमध्ये ना आपण कांदा घेऊया, तो पण असा लालसर भाजून घ्यायचा आहे, सोनेरी लालसर असा. स्लो गॅसवरती करायचं आहे ते काम. थोडंसं आपण तेल टाकूया, नाही तर कांदा करपेल आपला. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे काही हे व्हिडिओ टाकते ते तुमच्या परत सहज पोचतील. आणि चॅनल सबस्क्राईब बटनच्या बाजूला बेल आयकॉन एक आहे, ते पण प्रेस करा, दाबा ते, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. असा म्हणा असा गुलाबी सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे हा कांदा छानपैकी. कांदा आपला छान तळून झालेला आहे, असा खरपूस छान. गॅस घालवूया आपण आता. आता हा कांदा थंड झाला, खोबरं पण आपलं वाटून झालेलं आहे आणि कांदाही झालेला आहे. आता खोबरं थंड झाले पण कांदा थंड झाला की आपण तो वाटून घेणार आहोत. आणि आपण जे टोमॅटो घेतलेला आहे त्याची पण एक प्युरी करून घेणार आहोत. हे एक टोमॅटो घेतले त्याची प्युरी करून घेणार आहोत. वाटण वाटून झालेलं आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून झालेलं आहे आणि आपण टोमॅटोची प्युरी पण करून घेतलेली आहे. आता आपण कलेजी मसाला करायला सुरुवात करूया. कढई तापल्यावर आपण तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण खडा मसाला घेतलेला आहे तो टाकूया तेल तापल्यावरती. 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे ती टाकूया. गॅस मिडियम ठेवूया आपण. कांदा फोडणीसाठी आपण ठेवला होता बारीक कापलेला, तो घालूया. अर्धा चमचा हळद टाकू, धणा पावडर अर्धा चमचा टाकूया. आता आपण कांदा आणि खोबरं वाटून घेतलेलं होतं ना, ते टाकूया आपण. 1 चमचा मी लाल तिखट घालते आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. आपण खडा मसाला घातलाय पण स्वादासाठी गरम मसाला घालतो आहोत पावडर. मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही कलेजी मसाल्यामध्ये. म्हणून मी आधी हा एक पेला मी गरम पाणी करून घेतलं होतं, ते मी ह्याच्यामध्ये थोडं टाकते आहे, कारण आपले मसाले असं असं केले तर जळतील, म्हणून थोडं पाणी टाकते आहे.
आता साधारण 2-3 मिनटं ना आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे त्याला जरा तेल सुटेल, मसाले शिजतील आपले, खोबरं वगैरेचं वाटण केलेलं आहे ते वाटण पण शिजेल आणि ते तेल सोडेल. एक 2-3 मिनटं आपण झाकून ठेवूया. 4-5 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे उघडून बघूया. मसाला छान शिजला आहे आपला. आता त्याच्यामध्ये आपण जी प्युरी केलेली आहे ना टोमॅटोची, ती पण घालूया. एक 2 मिनटं ठेवूया झाकून. उघडून बघूया. मसाला तयार झालेला आहे आपला. आता त्याच्यामध्ये ही कलेजी आहे ती टाकूया. आपण मॅरिनेट करत ठेवलेली ती आता टाकूया. आणि आता एक त्याच्यामध्ये एक वाफ घेऊया त्याला फक्त एक 2-3 मिनटं, आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी घालूया. आपली कलेजी जशी शिजत जाईल ना तशी अशी फुगत फुगत जाते, ती आकाराने वाढते. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया आणि एक 5-6 मिनटं झाकून ठेवूया. जास्त पाणी घालायचं नाही, थोडंच घालायचं. आता आपण ते एक 5-6 मिनटं झाकून ठेवूया आणि ह्याच्यावरती सुद्धा आपण पाणी घालूया. त्याचं वाफ होऊन त्याचं पण पाणी आतमध्ये तयार होईल. मध्यम ठेवूया गॅस. 5-7 मिनिटांनी बघूया. आपली 7-8 मिनटं झालेली आहे. आता आपण उघडून बघूया कलेजी किती शिजली आहे ती. छान रंग आलेला आहे, पाणी तेल पण सुटलेलं आहे. आता आपण 2-3 सजावटीसाठी त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालूया आणि आपण मीठ टाकलेले नाही आहे ते मीठ टाकूया. आता अजून 2-3 मिनटं फक्त आपण ठेवूया आणि मग गॅस घालवूया. एक 2 मिनटं फक्त ठेवूया आपण आणि मग गॅस घालवूया आणि सर्व करूया. आपली कलेजी मसाला झालेला आहे. मीठ घालून पण 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण जी कलेजी आहे, आपला रंग वगैरे सुंदर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. कलेजी आता मी तुम्हाला एक पीस हे करून दाखवते.
ताबडतोब गेली, अजिबात हे नाही, म्हणजे शिजलेली आहे आपली. बघा कलेजी आपली छान मऊसूत शिजलेली आहे. कालथा लगेच त्या कलेजीमध्ये गेला. गॅस घालवूया आता आपण. एक 5 मिनिटं आपण झाकण देऊन ठेवूया आणि मग सर्व करूया. कलेजी मसाला तयार झालेला आहे. छान रंग आलेला आहे त्याला. आल्याचे थोडेसे पातळ धागे मी कापून घेतलेले आहेत, ते पण टाकूया आपण सजावटीसाठी. कलेजी मसाला आपला तयार आहे. आपण तो घावणे आणि कांदा लिंबू बरोबर खाणार आहोत. घावणे आणखीन गोड दूध आणि चटणी याचा मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. कलेजी शिजवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती टीप म्हणून लक्षात ठेवा की कलेजी सॉफ्ट असते, ती पटकन शिजते. जर खूप वेळ तुम्ही शिजवली तर ती हार्ड होते, अशी हे होते एकदम अशी चामट झाल्यासारखी होते, ती हार्ड होते. कलेजी कशी सॉफ्ट खायला आपल्याला आवडते, त्याच्यामुळे कमी वेळ ती शिजवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. ॲज युजल पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.